शिक्षण महर्षी वसंतराव काळे प्रतिष्ठान, किसान वाचनालय पळसप व महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघ यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न होत असलेल्या या पवित्र भूमीत दहावे मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलनाचे नियोजित अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक, कथा कशी लिहावी त्यांची कथा वाचल्यानंतर कळते. अतिशय मूलगामी तत्वज्ञानी कथा लिहिणारे साहित्य अकादमीचे संचालक, आमचे मार्गदर्शक, ज्यांच्यासोबत मला आठ वर्ष प्रतिष्ठानावर काम करायला मिळालं, मसापाच्या स्वीकार सदस्यपदी काम करायला मिळालं, अतिशय मितभाषी आणि मार्गदर्शन करणारे एक ज्येष्ठ लेखक आसारामजी लोमटे सर, या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष, आमच्या मराठवाड्याचे लाडके नेते, आमचे नेते, बारीक बारीक महाराष्ट्रामधल्या लेख शिक्षकावर लक्ष असतं, कुठलंही काम घेऊन जा ती करतात. आज आपण आमदार पाहतो, हवेत चालणारे आमदार असतात, पण हे बाप्पाचं काम हे अतिशय सूक्ष्म असतं. अतिशय खेडेगावाच्या लोकांकडे, शिक्षकाकडे सुद्धा त्यांचं लक्ष आहे. कुठलंही काम घेऊन जा ते करतात. असे आमचे लाडके आमदार, मी त्यांना असं म्हणतो की बहरदार नेतृत्व, लाडकं नेतृत्व काळेसाहेब. या कार्यक्रमासाठी ज्यांच्यासोबत आमचा सत्कार झाला असे आमचे नितीनजी तावडे सर, दुसरे आमचे ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर जयद्रथजी जाधव सर, संयोजन समितीचे प्राचार्य मधुकररावजी गायकवाड साहेब, दुसरे अतिशय चांगलं काम करत असलेले आमचे अनिल भाऊ काळे सर, ज्येष्ठ विचारवंत तथा प्राचार्य डॉक्टर हरिदास मेरे सर. मेरे सर आमच्याकडे होते, त्यामुळे त्यांचाही आमच्यावर जीव. बाप्पा ते म्हणाले की तुमच्यावर बाप्पाचा जीव आहे, तुला बाप्पा माझ्यावरच नाही तर अख्ख्या मराठवाड्यावर त्यांचा जीव आहे आणि ते मराठवाड्यातले ताईत आहेत आमच्या शिक्षकांचे, असं मी त्यांना म्हणालो. असे आमचे फेरे सर, अंकुजी नाडे सर, अतिशय चांगलं काम करत असले सरडे सर, सर्व संयोजन मंडळातील सदस्य, साहित्यरसिक बंधू भगिनींनो, माय बापू, दहाव्या मराठवाडा साहित्य संमेलनाच्या समारोप प्रसंगी आपण मला प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित केला आणि माझ्या आयुष्यात मला राज्य पुरस्कार मिळाला, अभ्यासक्रमात कविता आल्या, महाराष्ट्र राज्य साहित्य संस्थेला काम करायला मिळालं, पण एवढा मोठा हार घालून माझा पहिल्यांदा सत्कार आपण केला त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण मायेची शाल पांघरलात सर. आमच्या साहित्य लेखन वाटचालीमध्ये मी तुम्हाला ग्वाही देतो की त्या शालेला डाग लागणार नाही. तुम्ही जसं पांढऱ्या कपड्याला डाग लागत लागू देत नाही, तसं आम्ही सुद्धा साहित्याला डाग लागणार नाही. अशा पद्धतीचं काम आम्ही या सत्काराच्या माध्यमातून ऊर्जा घेऊन करू.
ग्रामीण साहित्यातील पुरोगामित्व काय असतं, ते विचाराचे धार काय असते, एक समृद्ध आविष्कार म्हणजे आजचे हे मराठवाडा ग्रामीण साहित्य संमेलन आहेत लोमटे सर. मला काळेसाहेबाकडे पाहिल्यानंतर असं वाटलं, फेरे सर, गंगाधर पानतावणे सरांची आठवण झाली. सुरुवातीपासून कागद उचलण्यापर्यंत लक्ष आहे त्यांचं. आणि मी जवळजवळ तीनशे साहित्य संमेलनाला गेलो असेल महाराष्ट्रामध्ये. असं कुठलं साहित्य संमेलन, मोठेपणा म्हणून नाही सांगत, माफ करा, मी खूप साहित्य संमेलनात फिरलोय, पण एवढं नियोजनबद्ध, सगळीकडे लक्ष देणं, सत्र होतानाच पुढच्या सत्राचं नियोजन करणं, अतिशय पाणी आहे की नाही, जेवण आहे की नाही, सगळं घरबाळ कुटुंब, एवढा म्हणजे हृदयातून कार्यक्रम करणारे व्यक्तिमत्व मी पहिल्यांदाच पाहिलेले आहे. स्तुती म्हणून अजिबात बोलत नाही. तुम्हाला पाहिल्यानंतर मला पानतावणे सरांची आठवण झाली की सगळ्यांची काळजी घेणं, कार्यक्रम करणं, त्यांचा आदर सत्कार करणं हे कमीच लोक.